सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मकर संक्रांत स्पेशल हळदी कुंकू वाण अगदी 14 रुपयापासून आपल्याकडे 170 रुपयापर्यंत हळदी कुंकू वाण आहे. तर जर बघायचं आहे की तुम्हाला कोणतं कोणतं वाण घ्यायचं आहे, तुम्ही आत्ताच बघा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. 2 डझन, 1 डझन, 100, 200, अगदी रिटर्न गिफ्टसाठीचं खूप छान ऑप्शन आहे बरं का. कारण हळदी कुंकवाचं हे वाण आहे, त्यामुळे हळदी कुंकू करंडा दिलेले सुद्धा शुभ मानलं जातं. तर तुम्ही बघू शकता सगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याकडे वाण आहेत. तर आपण एक एक वाण बघूया आणि त्याची किंमतसुद्धा बघा 14 रुपयापासून सुरुवात आहे. तर बघा हे मोराचं हळदी कुंकवाचं वाण आहे. तुम्ही हळदी कुंकू वगैरे ह्याच्यामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर असं बघा हे मोराचं हळदी कुंकवाचं वाण आहे. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. आणि हे कसं असतं माहिती आहे का, शोपीससाठी किंवा अगदी कोणता तरी कार्यक्रम असेल तर अशा वेळी हा यूज केला जातो बरं का. आणि क्वालिटी उत्तम आहे, फक्त 50 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. हे बघा असं ह्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू टाकू शकता आणि हळदी कुंकवासोबत सुद्धा तुम्ही हे वाण डायरेक्ट देऊ शकता, कारण हळदी कुंकू वगैरे दिलेले चांगलं असतं, शुभ मानलं जातं. तर बघा ह्याच्यामध्ये हळद आहे, कुंकू आहे. तर हे हळदी कुंकवाचं जे वाण तुम्ही बघताय ते अगदी 50 रुपयाला आहे मोराचं. आणि बघा हे असं तुम्ही पॅक करू शकता. तर तुम्ही हे 1 डझन घ्या, 2 डझन घ्या. आणि हा हळदी कुंकू वाणाचे फिक्स रेट आहेत बरं का, कारण हे होलसेलमध्ये हळदी कुंकू वाण आहे आणि ह्याचा रेट आहे तो 50 आहे. तुम्ही मार्केटमध्ये असंही घ्यायला गेले तर तुम्हाला 100 ते 120च्या रेटमध्ये मिळतं. तर ह्याचा किंमत फक्त 50 रुपये आहे. तर ही मोराचे हळदी कुंकू वाण आहेत, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही 1 डझन घ्या, 2 डझन घ्या किंवा तुम्हाला जेवढे हवे रिटर्न गिफ्टसाठी. तरी बऱ्याचशाच ताईंनी काल एक दादा आणि ताई आल्या होत्या, त्यांच्या घरी कार्यक्रम आहे, तर त्यांनी रिटर्न गिफ्टसाठी आमच्याकडून हे 100 परचेस केलेले आहेत बरं का. त्याचबरोबर बघू शकता हे सुंदर असं मोराचं वाण आहे. त्याचबरोबर कृष्णाज हँड म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे हँड्स आहेत. तर बघा कृष्णाज हँड म्हणजे बघा भगवान श्रीकृष्णाचे हात आहेत आणि बासरी आहे आणि त्याच्यामध्ये बघा हे हळदी कुंकवाचं वाण आहे. हे पण काहीसं नवीन डिझाईन आहे बरं का आणि खूप छान आहे. तर बघा हा जो कृष्णाज हँड आहे ह्याची किंमत आहे 60 रुपये. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्याची पण क्वालिटी आणि जड आहे बरं का, सगळ्यात भारी क्वालिटी जड आहे. तर तुम्हाला 1 डझन घ्या, 2 डझन घ्या किंवा तुम्ही 3-4 डझन किंवा रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. मकर संक्रांतीमध्ये वाणासाठी तर तुम्ही लुटू शकता. त्याचबरोबर बघा मार्गशीर्षमध्ये किंवा आपल्या हळदी कुंकू करायचं असतं आपल्या घरामध्ये, त्यावेळेस सुद्धा तुम्ही बघा हे कृष्णाचे हँड घेऊ शकता. ह्याची किंमत आहे फक्त 60 रुपये. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर सुंदर असं बघा हे 60 रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही 12 घ्या, 1 डझन घ्या, कारण कसं आहे हळदी कुंकू वाण देताय तर चांगल्या क्वालिटीचं द्या, कारण त्यांच्या देवघरामध्ये सुद्धा ह्याचा वापर आणि यूज झाला पाहिजे. तर हळदी कुंकू ठेवून अगदी आपण देवी देवतांसमोर किंवा माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू वगैरे तुम्ही वाहू शकता. इतकं सुंदर आणि छान क्वालिटीचं हे हळदी कुंकवाचं वाण आहे. ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर मेसेज करा रिटर्न गिफ्टसाठी किंवा तुमच्या घरी काहीतरी कार्यक्रम फंक्शन असेल तर अशा वेळी किंवा एखादा आपल्या घरी नवीन आले त्यावेळेस तुम्ही त्यांना भेटसुद्धा हे देऊ शकता. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटीचं हे हळदी कुंकवाचं वाण. त्याचबरोबर बघू शकता हा हळदी कुंकवाचा सिंगल करंट आहे. ह्याची किंमत आहे 14 रुपये. तुम्ही जोडी देऊ शकता किंवा सिंगलही देऊ शकता. तर बघा हळदी कुंकवाचा सिंगल करंडा आहे बरं का, सिंगल 14 रुपयाला आहे. त्यामुळे तुम्ही जोडी घेऊ शकता किंवा सिंगलसुद्धा घेऊ शकता, पण एकाची किंमत तुम्हाला 14 रुपये बसते. तर असे सुंदरसे बघा हळदी कुंकवाचे सिंगल करंडेसुद्धा तुम्ही देऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा देवी देवतांचा गंध, हळद, कुंकू किंवा काही ना काहीतरी सेवेच्या गोष्टी ठेवतात आणि खूप चांगलं आहे. सिंदूर ठेवण्यासाठी तो खूप चांगली डब्बी आहे बरं का. तर ह्याची किंमत आहे ती फक्त 14 रुपये आहे. तर ह्या वाणाची किंमत 14 रुपये आहे. जे वाण हवं त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्वामी मूर्ती आर्टला लगेच व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सिंगल वाण जे आहे ते 14 रुपयाला आहे आणि जोडी बघू शकता तुम्ही, जोडीसुद्धा घेऊ शकता. ज्या त्यांना सिंगल हवं त्यांनी सिंगल घ्या, ज्यांना जोडीने द्यायचं ते जोडून देऊ शकता. पण हे सिंगल ॲक्च्युली वाण आहे, तुम्ही 1 डझन घ्या, 2 डझन घ्या, 10 डझन घ्या किंवा अगदी तुम्ही 200 ते 100 क्वांटिटी. ही जी डिझाईन आहे ही खास आम्ही मागवली बरं का. एक ताई आहे, त्यांचे मिस्टर रिटायर झाले, तर त्यांना रिटर्न गिफ्टसाठी करंडे द्यायचे आहेत, त्यामुळे सिंगल करंडे त्यांनी मागवले होते. तर त्यांचे बघा एकूण 150 करंडेची ऑर्डर आहे आमच्याकडं. तर तुम्हीसुद्धा हे सुंदर असे करंडे ऑर्डर करू शकता. फक्त ह्याची किंमत आहे ती 14 रुपये आहे. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच बघा 20 रुपये. आता हा डिझाईन केले बरं का, ह्याला पेंटिंग वगैरे कलर केले आणि खूप सुंदर असा हा सुद्धा एक हळदी कुंकवाचा करंडा आहे. तर हा करंडा आहे, तिची किंमत सिंगल करंड्याची किंमत 20 रुपये आहे बरं का. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर. तर बघू शकता भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळतील. तुम्ही 1 डझन घ्या, 2 डझन घ्या किंवा 4 डझन घ्या, तुम्हाला 100 सुद्धा मिळतील. तर ही ऑर्डर जी आहे ते त्या दादांची आणि ताईंची आहे, कारण ते रिटायर झाल्यामुळं त्यांचा एक कार्यक्रम आहे आणि त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायचं, त्यामुळे त्यांनी ही जी आम्हाला भरपूर मोठ्या क्वांटिटीने, हा होलसेलचा रेट आहे बरं का. तर रिटेलचा रेट बघा तुम्ही मार्केट हा 50 रुपयाला तुम्हाला मिळतो, तर हा होलसेलचा रेट आहे आपल्याकडला. तर सुंदर असं बघा हे 20 रुपयाला तुम्हाला एक वाण मिळणार आहे, सिंगल करंडा फक्त 20 रुपये. हे बघा किती सुंदर आहे बघू शकता आणि क्वालिटीसुद्धा उत्तम आहे बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटीचं हळदी कुंकवाचं वाण आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून कुरिअर तुम्हाला लवकर मिळेल. त्याचबरोबर बघू शकता हे सुंदर असं वाण आहे ज्याची किंमत आहे फक्त 22 रुपये. आता हे सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. असं ट्रे आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकवाचे 2 असे करंडे आहेत. फक्त 22 रुपयाला तुम्हाला हे वाण मिळतंय. जे वाण हवं त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. ह्याची किंमत जी आहे ती फक्त 22 रुपये आहे. जे हवं 1 डझन, 2 डझन, 100, अगदी 500 क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता हे सुद्धा खूप सुंदर वाण आहे बरं का हळदी कुंकवाचं. ह्याची किंमत सुद्धा 22 रुपये आहे. तुम्हाला जे हळदी कुंकवाचं वाण हवं अगदी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. तर ह्याची किंमत सुद्धा 22 रुपये आहे. 50 रुपयाचं बघा हे मोराचं हळदी कुंकवाचं वाण आहे, ज्याच्यामध्ये मी हळद आत्ताच भरली, कुंकू भरलेलं आहे. तर ह्याची किंमत जी आहे ती 50 रुपये आहे. तुम्हाला जे घेणं शक्य आहे अगदी तुम्ही ते हळदी कुंकू वाण आपल्याकडे खरेदी करू शकता. काहीतरी युनिक आणि वेगळं आहे आणि दिल्यासारखं त्यांनासुद्धा खूप आनंद होईल, कारण दिसायलासुद्धा खूप छान आहे आणि वापरामध्ये ते यूज करू शकता. कारण जे देणार वाण ते वापरामध्ये यूज झाले पाहिजे. जर एखाद्या कपाटामध्ये किंवा एखाद्या भांड्याच्या टाकीमध्ये भरपूर हळदी कुंकवाचे वाण पडलेले असते, त्याचा काही वापर होत नाही. तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता.
त्याचबरोबर बघू शकता ही सरस्वती पर्स आहे, ही सुद्धा हळदी कुंकू वाणासाठी बेस्ट ऑप्शन आहे बरं का. हे बघा सुंदर अशी सरस्वतीची पर्स आहे, ह्याचा कलर येल्लो आहे आणि ह्याची जी प्राइस आहे ते 130 रुपये आहे. हे बघू शकता सरस्वती खणाची पर्स, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. कलर बघू शकता खूप सुंदर असा बघा हा खणाचा कलर आहे आणि सरस्वतीला एकूण 2 कप्पे आहेत. तर बघू शकता अशी पाठीमागं सुद्धा चेन आहे. मोबाईल वगैरे बरंचसं पूजा साहित्य किंवा बरंचसं तुम्ही लहान बाळ असेल किंवा तुम्हाला भाजी वगैरे आणायचं जायचं आहे, कुठेही तुम्ही नातेवाईकडे वगैरे निघाला तर खूप चांगली क्वालिटी आहे. फक्त 130 रुपयेमध्ये खण पर्स, तुम्ही ही सुद्धा हळदी कुंकवासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही ही सुद्धा खरेदी करू शकता. त्यात बघू शकता हा कलर पिंक आहे बरं का. तुम्ही 12 एक सिंगल जरी बुक केली तरी चालेल. तर ही जी पर्स आहे हिचा रेट जो तुम्ही मार्केटमध्ये तुम्ही बघितला तर 200 ते 250 रुपयेमध्ये ही तुम्हाला पर्स मिळते रिटेलमध्ये. तर आपल्याला फक्त 130 रुपयेमध्ये आहे आणि ओरिजिनल खण आहे बरं का. कपडा खूप चांगला आहे. ओपन कर तर बघू शकता ह्याला आतमध्ये 2 कप्पे, एक दोन एकूण ह्याला कप्पे आहेत. हे बघा किती मोठा कप्पा आहे तुम्ही बघू शकता आणि पाठीमागं सुद्धा एक कप्पा आहे. तर एकूण 2 कप्प्याची ही खण पर्स आहे आपल्याकडली. ही पर्स जी आहे ती 130 रुपयाला आहे. मार्केट प्राईस ह्याची 200 ते 250 रुपये आहे, कारण हा ओरिजिनल खण आहे आणि ह्याच्यात भरपूर साहित्यसुद्धा बसतं, मोठी आहे. तर हा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर सुंदर असा मोस्टली डिमांडेड कलर म्हणजेच हा मरून कलर खूप ताईंना आवडतो बरं का. तर हा सुद्धा सुंदर कलर आहे बरं का, मरून कलर. हे बघा खूप छान पर्स आहे बरं का मरून कलरची. जो कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर, सरस्वती खण पर्स. तर ही पर्सची क्वालिटी खूप सुंदर आहे, कारण ओरिजिनल खण आहे बरं का ह्याच्यामध्ये आणि खूप छान आहे. ज्या ताईंना हवी तरी मेसेज करा. तर बघू शकता हा सुद्धा एक आहे ब्ल्यू कलर. हा बघा भरपूर ताईंना आवडणारा ब्ल्यू कलर खूप सुंदर आहे, फक्त 130 रुपये. तुम्ही होलसेलमध्ये एकदम 50-100 सुद्धा घेऊ शकता. बऱ्याचशाच ताई आपल्याकडून घेतात म्हणजे क्वांटिटीमध्ये, तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सुंदर अशी खण पर्स आहे, क्वालिटी एक नंबर आहे. तर बघू शकता 2 चेन आहेत. कारण मार्केटमध्ये ही जी तुम्ही बघितली 200 ते 250 रुपये हिची खरेदी आहे, पण हळदी कुंकू वाण असल्यामुळं आपण ही होलसेलमध्ये तुम्हाला देतोय. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. तर बघा हा एक कलर आहे, कॉफी कलर असं म्हणू शकता. सुंदर असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. जो कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे बरं का खण पर्सची. लवकरात लवकर बुकिंग करा कारण लिमिटेड स्टॉक आहे. आणि ज्या ताईंना एकदम 100-50 हवे असतील त्या ताईसुद्धा मेसेज करू शकता. रेट आपला होलसेलचा फिक्स आहे, तुम्ही एक घ्या किंवा 100 घ्या, फक्त 130 रुपये. त्यात बघू शकता खूप सुंदर अशी बघा सरस्वती असणारी खणाची पर्स, सरस्वतीसुद्धा आहे आणि खूप सुंदर असं ह्याच्यावरती काम आहे. बघू शकता कलरसुद्धा खूप वेगळा आहे बरं का आणि खूप छान आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. तर असं आपलं हळदी कुंकवाचं वाण आहे. हँड पर्स 160 रुपये. तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी हँड पर्स आहे आपल्याकडली. ह्याला पण एकूण असे 2 कप्पे आहेत बरं का, इकडं पण आहे आणि आतमध्ये पण आहे. एकूण 2 कप्पे आहेत. तर ही हँड पर्स आहे. कलर बघा पिंक कलर. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
सुंदर असं बघा आपल्याकडला हा कलर आहे जो की नेव्ही ब्ल्यू कलर आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हा नेव्ही ब्ल्यू कलर हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे बरं का या पर्सची आणि खूप ताईंची बुकिंग आहे या पर्ससाठी. तुम्ही स्वतःसाठी किंवा भाज्या नाही चाललाय किंवा रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी ह्या पर्स आपल्याकडे बुक केलेल्या आहेत. तर ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. पॅरोट ग्रीन कलर बघा, सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर आणि मरून कलर. ज्या ताईंना पॅरोट ग्रीन कलर आणि मरून कलरचं बॉर्डर हवं त्या ताईंनी ही सुद्धा मेसेज म्हणजे तुम्ही ही सुद्धा पर्स घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. एकूण ह्याला 2 कप्पे आहेत. हे बघा आतमध्ये पण अशी चेन आहे आणि अशी, कारण बऱ्याच टाइम ओपन करून दाखवा. तर ह्याला एकूण 2 कप्पे आहेत. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं बघा ही आपल्याकडली केशरी कलरची पर्स आहे. हा सुद्धा एक कलर आहे, जो कलर हवा, कारण कसं हळदी कुंकू वाण देत आहे किंवा रिटर्न गिफ्ट देत आहे तर चांगलं काहीतरी जेणेकरून तुमचं नाव कळेल, त्या व्यक्तीचा यूजमध्ये किंवा वापरामध्ये पर्स येईल. तर हा सुद्धा सुंदर कलर आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा एक सुंदर असा कलर आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलर, तुमच्या साडीवरती मॅचिंगसुद्धा तुम्ही ही पर्स घेऊ शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची पर्स आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघू शकता हा सुद्धा एक कलर आहे जो की पोपटी कलर आहे आणि मरून कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्यात बघू शकता हळदी कुंकू वाणासाठी बघा पान दिवा, ह्याची किंमत आहे फक्त 140 रुपये. होलसेल रेटमध्ये आहे. हा मार्केटमध्ये तुम्हाला 200 ते 180 रुपयेमध्ये मिळतो. ज्या ताईंना हवा आहे क्वांटिटीमध्ये सुद्धा मिळेल. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा पानदिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. हे बघा पानदिवा हळदी कुंकू वाणासाठी आज बघितलं तुम्ही बऱ्याच ताईंनी 21, 50, 70 अशा क्वांटिटीमध्ये रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर क्वालिटी उत्तम आहे आणि खूप सुंदर आहे बरं का हा पानाचा दिवा. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता एक मेघनाताई आहेत ज्या की मुंबईच्या आहेत, तर त्यांनी एक नवीन आयडिया सुचवली पण आणि खरेदीसुद्धा केली. तर ताईंनी बघा असा विचार केला की काहीतरी मी असं विकते, असं देते वाण की जेणेकरून ते स्वामींसमोर किंवा त्यांच्या देवघरामध्ये ह्याचा सुगंध दरवळेल. कारण तुम्ही अगरबत्ती, धूपकोन ह्या गोष्टी दिल्याने वापर हा होतोच, कारण कोणी कोणाला देत नाही आणि आपली सेवा भगवंताच्या चरणी रुजू होते. तर त्या ताईंनी बघा हळदी कुंकू वाणासाठी बघा 2 डझन धूपस्टिक घेतल्या आणि 1 डझन तुपाचे डब्बे घेतले. तर ताईंनी आम्हाला आयडिया पण दिली आणि त्यांनी स्वतःसुद्धा खरेदी केली, कारण त्यांना असं काहीतरी द्यायचं होतं की जेणेकरून त्यांच्या देवघरामध्ये जे वाण देणार त्याचा उपयोग व्हावा. तर ताईंनी बघा हा वाण फक्त 75 रुपये गुलाबाची धूपस्टिक धूपकोन आहे. तर ताईंनी 1 डझन ऑर्डर केले गुलाब आणि मोगरा मिक्स. तर तुम्ही सुद्धा हळदी कुंकू वाणासाठी बघा ही धूपस्टिक धूपकोन आपल्याकडे घेऊ शकता. परफ्यूमचा आहे, मिक्स घ्या, एकच फ्लेवर मिळणार नाही, कारण कसं असतं सगळ्यांना तोच हवा असतो, त्यामुळे मिक्स घ्या. तर बघा गुलाब, परफ्यूम, त्याचबरोबर केसर चंदनसुद्धा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे ताईंनी आपल्याकडे मिक्स घेतले होते बरं का, मोगरा, गुलाब, चंदन म्हणजे केसर चंदन असे ताईंनी 1 डझन मिक्स आमच्याकडे धूपकोन घेतले होते. तर हळदी कुंकू वाणासाठी बघा खूप दिवस म्हणजे हळदी कुंकू वाण जवळ त्यांच्या घरामध्ये 1-1.5 महिनासुद्धा ते ही धूपस्टिक लावू शकतात, एवढ्या ह्याच्यात धूपस्टिक आहेत, कारण 100 ग्रॅम आहे, त्यामुळे त्यांची सेवा पण होईल आणि त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळेल. तर ताईंनीसुद्धा आयडिया दिली आणि मी सुद्धा तुम्हाला सांगेल की तुम्ही जर वाण देताय तर असे धूपकोनसुद्धा तुम्ही हळदी कुंकू वाणासाठी वाटू शकता. फक्त 75 रुपये तुम्हाला ही धूप कोन मिळतोय. तुम्ही मिक्स घ्या, मोगरा घ्या, चंदन घ्या, त्यासोबत परफ्यूम घ्या आणि ह्या गुलाबाचा घ्या. तर हळदी कुंकवासाठी सुद्धा हे सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे बरं का. ज्या ताईंना हवा आणि हा ऑप्शन आवडला आहे त्या ताईंनी कमेंट करा, कारण हे वाया जाणार नाही. तुम्ही दिलं तर ते त्यांच्या देवघरामध्ये ह्या लावणार धूपकोन आणि त्यांनी लावलेलं म्हणून तर त्यांना खूप आवडणार सुगंध आणि ते पुन्हा विचारणार तुम्ही कुठून ताई हा घेतला. तर क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे. मोगरा, चंदन, परफ्यूम आणि गुलाब. तसंही तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तर तुम्ही नेहमीच आमच्याकडे ऑर्डर करता, पण तुम्हाला कोणाला द्यायचं असेल हळदी कुंकू वाण रिटर्न गिफ्ट, त्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा गोकुळचं सुद्धा आहे, तर आपल्याकडला धूपकोन जो आहे तो गोकुळचा सुद्धा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. तर कसं आहे, एक हळदी कुंकू 7च लोकांना द्या, पण चांगलं द्या, जेणेकरून त्याचा वापर झाला पाहिजे आणि देणारा व्यक्तीसुद्धा समाधानी झाला पाहिजे. त्याच बघा केसर चंदनचा सुद्धा आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मोगऱ्याचा सुद्धा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता गुलाबाचा सुद्धा धूपकोन अवेलेबल आहे आणि परफ्यूम धूपकोन. तर हे असे धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहेत. हळदी कुंकू वाणसाठी घेताय तर तुम्हाला मिक्स हे वाण मिळणार, कारण मिक्स तुम्हाला घ्यावी लागतील. तर हे बघा असे 1 2 3 4 5 प्रकारचे 5 फ्लेवरमध्ये आपल्याकडं हे धूपकोन अवेलेबल आहेत. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता अजून तुम्हाला काही भारी क्वालिटीचा हवा असेल तर 130 रुपयाला चंदनची धूपस्टिक आहे, चंदन धूपस्टिक आहे. त्याच्यामध्ये बघा कस्तुरीची सुद्धा धूपस्टिक आहे आणि मोगऱ्याची सुद्धा धूपस्टिक आहे. तर तिन्ही प्रकारमध्ये आपल्याकडे धूपस्टिक आहेत, मोगरा, कस्तुरी आणि चंदन. तर हे 130 रुपयाला आहे. थोडंसं बजेट वाढतं पण ह्याचंसुद्धा खूप चांगलं आहे. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा घ्या, नसेल हळदी कुंकू वाण घ्यायचं तर काही हरकत नाही, पण स्वतःसाठी नक्की घ्या. कारण मी जी पूजेमध्ये लावते ती कस्तुरीची धूपस्टिक आणि मोगऱ्याची लावत असते, चंदनची सुद्धा आहे. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा ऑर्डर करू शकता, क्वालिटी एक नंबर. तर बघा MDFमध्ये आपण नाही का खणाचं पण हळदी कुंकवाचं वाण बनवलेलं आहे. तर बघू शकता सुपारी, ओटी, खणाचं, हळदी कुंकवाचे करंडे आणि नथ, हे सुद्धा खूप छान ऑप्शन आहे बरं का. ज्या ताईंना हे फक्त 80 रुपयाला आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण हे तुम्ही हळदी कुंकू वाण दिल्यावरती कोणीही टाकणार नाही. डायरेक्ट देवघरासमोर हळदी कुंकू ठेवून माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करतील किंवा कुंचन सेवेसाठी सुद्धा बऱ्याचशाच ताई ठेवतात डेकोरेशनसाठी आणि खूप छान वाटतं. परवाच एका ताईंनी आमच्याकडे एक स्वतःसाठी घेतलं होतं. तुम्ही हळदी कुंकूसाठीच नाही स्वतःसाठी सुद्धा घ्या, कारण आपण लक्ष्मीची सेवा करतो तेव्हा अलंकृत करतो आणि खूप छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. तर ते ताईंनी कुंचन सेवेसाठी हे आमच्याकडून घेतलं होतं आणि खूप छान तिने कुंचन सेवा केली, सजवलं होतं आणि ह्याच्यामध्ये अशी त्यांनी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली होती, म्हणजे छोटीशी त्यांच्याकडे चांदीची होती आणि खूप भारी वाटलं बरं का ते बघून. किंवा तुम्ही ह्याच्यावरती छोटंसं कुंचन चांदीचं ठेवून सेवा तुम्ही करू शकता किंवा कुंचन समोर जेव्हा लक्ष्मी सेवा कराल तेव्हा हळदी कुंकू ठेवून हे अलंकृत करून असं समोर सुद्धा ठेवा, खूप भारी आणि प्रसन्न वाटतं.
तर ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा, स्वतःसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा सुंदर अशी नथ आहे बरं का मोराची. तर ही नथसुद्धा बघा हळदी कुंकू वाणसाठी बघा प्रीतीताई जळगाववरून आहेत, तर त्यांनी ह्या नथ आमच्याकडे 2 डझन ऑर्डर केल्यात हळदी कुंकू वाणसाठी. तर हा सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे बरं का, कारण कसं आहे ही नथ तुम्ही दिल्याने, कारण ही 100 आणि ही 100 फक्त 100 रुपये. आणि जर तुम्ही 12 जणी सांगताय तर 1200 रुपये हळदी कुंकवाला खर्च करायला काहीच हरकत नाही, कारण आपण एवढं सजतो नटतो आणि एवढं छान करतो, तर तुम्ही एखाद्याला असा शृंगाराचा सुद्धा देऊ शकता, कारण हा शृंगाराचा अलंकार सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. कारण ही नथ जी आहे ती यूज केली जाते आणि बघा मोती बिती किती सुंदर आहेत, फक्त 100 रुपयाला तुम्ही ही सुद्धा हळदी कुंकू वाणासाठी घेऊ शकता. ही सुद्धा एक नथ आहे आपल्याकडे 3 खड्यांची, तुम्हाला जी हळदी कुंकवासाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमच्या घरी देवी देवतांना किंवा मार्चच्या महिन्यामध्ये बऱ्याचशाच ताईंनी आमच्याकडे नथ ऑर्डर केलेले आहेत, तर तुम्हाला जी नथ हवी अगदी तुम्ही ती हळदी कुंकू वाणसाठी सुद्धा खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर. त्याच बघू शकता आमच्याकडे एक ताई आहेत, कारण आमच्याकडे रेग्युलर पूजा साहित्य ऑर्डर करतात, तर त्या ताईंनी बघा हे 2 गजांत लक्ष्मी आमच्याकडे हळदी कुंकू वाणसाठी आमच्याकडे हे ऑर्डर केलेले. हे 2 गजांत लक्ष्मी जे बघताय ते सिल्वर आणि गोल्डन कोटिंगमध्ये आहे. तुम्ही माझ्या कुंचन सेवेमध्ये सुद्धा घरात बघितले असतील. तर हे ताईंनी ऑर्डर केलेले आहे. तर ताईंना बघा चांगलं हळदी कुंकू करायचं आहे, मग त्या म्हटले की मला चांगलं काहीतरी ताई तुम्ही सजेस्ट करा. तर ताईंनी बघा एकूण 2 डझन हे गजांत लक्ष्मी घेतलेले आहेत, सिल्वर आणि गोल्डन कोटिंगचे आहेत. 750ला जोडे आहेत गजांत लक्ष्मी, कारण हे सुद्धा तुम्ही हळदी कुंकू किंवा एखाद्याला गिफ्ट दिल्याने त्याच्यासाठी पण चांगलं असतं आणि तुमच्यासाठी सुद्धा चांगलं असतं, कारण गजांत लक्ष्मी म्हणजे धनाचा वर्षाव करणार आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा भेट आणि गिफ्ट देऊ शकता. तर बघू शकता ही पोटली पण बघा फक्त 100 रुपयाला आहे हळदी कुंकू वाणासाठी. तर तुम्ही 1 डझन सुद्धा घेऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा पूजेचे साहित्य रत्न वगैरे सुद्धा ठेवू शकता, किंवा कुठं बाहेर चाललोय किंवा आपल्या घरात तर कुमारिका ज्या आहेत त्यांच्या पूजनासाठी एका ताईने आमच्याकडे ह्या 12 घेतल्या होत्या. तर पोटलीचा कलर बघा सुंदर असा बघा कलर आहे, फ्रेश कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. पिस्ता कलर हळदी कुंकू वाणासाठी बघा सुंदर अशी पोटली, ज्या ताईंना जे हवं वाण ते ऑर्डर करा. तर बघा सर्वांचा आवडता येल्लो कलर, तर येल्लो कलर बघा कमी स्टॉकमध्ये आहे बरं का, सगळ्यांना येल्लोच हवा असतो, तेव्हा हळदी कुंकू वाण घेताय तर मिक्स कलर घ्या आणि खूप क्वांटिटी ह्याची कमी आहे बरं का. ज्या ताईंना आवडले 100 रुपये फक्त, त्या ताईंनी लवकरात लवकर पेमेंट करायचं आहे आणि ऑर्डर करायचं आहे. तर हळदी कुंकूसाठी पोटलीसुद्धा खूप छान ऑप्शन आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता हा सुद्धा एक हळदी कुंकवाचा वाण खूप सुंदर आहे बरं का, कलर कॉम्बिनेशन खूप बेस्ट आहे, तुम्ही बघू शकता. क्रीम कलर जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा, स्वतःसाठी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. हळदी कुंकवासाठी बघा ही सुद्धा खूप सुंदर पोटली आहे, फक्त 100 रुपये. तो बघू शकता ब्ल्यू कलर आहे, खूप छान क्वालिटी आहे, जो हवा त्यासाठी मेसेज करा. हे बघा हळदी कुंकवासाठी हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे, खूप सुंदर आहे बरं का आणि खूप छान आहे. ज्या ताईंना हळदी कुंकवासाठी पोटली हवी फक्त 100 रुपये, कारण हळदी कुंकू वाण असल्यामुळे 100 रुपयाला आहे. तू मार्केटमध्ये कुठेही तुम्ही चौकशी करू शकता, ह्याची किंमत जी आहे ती 200 रुपये आहे. तर होलसेलमध्ये आपण देतोय, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याच बघू शकता केशरी कलर, केशरी कलर हळदी कुंकू वाणमध्ये केशरी कलर आणि शेवटचा पिंक कलर, एवढे आपल्याकडे कलर अवेलेबल आहेत. क्वांटिटी तुम्हाला 1 डझन 2 डझन मिळेल, जेवढी हवी तेवढी मिळेल. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण हे सगळं जे आहे ते हळदी कुंकवाचं वाण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. जे वाण तुम्हाला इच्छा आहे घ्यायचं अगदी तुम्ही ते खरेदी करू शकता. तर हे जर बघू शकता पुन्हा एकदा 20 रुपयाला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हे जे आहे ते 14 रुपयाला आहे. पुन्हा एकदा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, हे जे आहे ते 22 रुपयाला आहे आणि मेन्शन करा कोणता हवं आहे. हे जे तुम्ही बघता हे सुद्धा 22 रुपयाला आहे. त्याचबरोबर बघा हे जे तुम्ही मोराचं बघता ह्याची किंमत 50 रुपये आहे. त्याचबरोबर हे जे तुम्ही बघताय कृष्णाज हँड ह्याची किंमत जी आहे ती तुम्हाला 60 रुपये आहे. तुम्हाला जे हळदी कुंकवाचं वाण हवं अगदी तुम्ही ते खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर 140 रुपयाला पानदिवा, जे हवं ते घेऊ शकता. आपलं शॉप पुणे चिंचवडमध्ये आहे. ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करून घ्यायचं आहे हळदी कुंकवाचं वाण त्या ताई शॉपला व्हिजिट करून सुद्धा हळदी कुंकू वाण खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा सुंदर अशी 100 रुपयाला नथ मिळते आपल्याकडं. ज्या ताईंना हळदी कुंकू वाणासाठी नथ हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, कारण जे देत आहे ते चांगलं वाण द्या जेणेकरून त्यांना पण त्याचा वापर झाला पाहिजे आणि क्वालिटी एक नंबर. तर सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे हळदी कुंकवाचं वाण आपल्याकडे उपलब्ध आहे. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. शॉपला व्हिजिट करू शकता किंवा घरपोचसुद्धा तुम्हाला मिळेल. ॲड्रेस पाठवा, लोकेशन शेअर करा. तर बघा कमळ आसनावरती बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती सुंदर अशी ताईंची आहे. तर त्याची विधिवत आम्हाला पूजा करायची आहे, त्यांची इच्छा होती आणि ताईंनी सुंदर असा बघा गणपती बाप्पा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. सुंदर असा गणपती बाप्पा आणि सुंदर अशी लक्ष्मीची मूर्ती. ज्या ताईंना लक्ष्मीची मूर्ती आणि गणपती बाप्पा हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.